हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या हजरत ख्वाजा मीरासाहेब दर्ग्याचा 649व्या उरसाला सुरुवात झाली आहे. चर्मकार समाजाचा मानाचा ग्लेफ आज सकाळी अर्पण करून उरसास प्रारंभ झाला. संगीतरत्न अब्दुल करीम खान यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संगीत सभेसही सुरुवात झाली. उरसासाठी अनेक राज्यातील लाखो भाविक मिरजेत दाखल झाले. हजरत ख्वाजा शामना मीरासाहेब हे सुफी संत होऊन गेले. सर्व धर्म समभाव आणि मानवतावादाचा प्रसार मीरासाहेबांनी आपल्या हयातीत केला. त्यांच्या शिकवणुकीने अनेक भागात त्यांना मानणारा मोठा वर्ग तयार झालाय. 15 दिवसासाठी हा उरूस भरवला जातो. समानतेची शिकवण देणाऱ्या मीरासाहेब दर्ग्याच्या उरसाला मानाचा गलेफ हा हिंदू चर्मकार समाजाचा असतो. हा गलेफ अर्पण केल्यानंतर उरसास सुरुवात होते. त्यानंतर महसूल विभाग आणि पोलिसांचा गलेफ अर्पण केला जातो. चर्मकार समाजाच्या मानाचा गलेफ आज सकाळी अर्पण झाला. आज पहाटे परंपरेप्रमाणे मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात अर्पण झाला. या गलेफसाठी देशभरातून, राज्यातून चर्मकार बांधवांसह इतर धर्मीय लोक हे मोठ्या संख्येने सहभागी होतात. मिरजेतील सातपुते वाडा येथून सुरुवात होते. पारकट्टा महादेव मंदिर मंडळ, मंडई रोड, नगर खाना कमानीतून प्रवेश करून सकाळी सूर्योदयापूर्वी अर्पण केला जातो. पारंपरिक वाद्याच्या साहाय्याने फटाक्यांची आतषबाजीसह मिरवणुकीने भक्ती वातावरणात सुरू असते. यावेळी सातपुते वाड्यातील बाबूलाल सातपुते, श्रीकांत सातपुते, दत्तात्रय सातपुते, शरद सातपुते, विशाल सातपुते यांच्यासह बसवेश्वर सातपुते, तानाजी सातपुते, आनंदा देवमाने आदी समाजबांधव उपस्थित होते.
आज मिरजेतील हजरत ख्वाजा शमना मीरा यांच्या 649व्या उरसाला सुरुवात झालेली आहे. या उरसाचं वैशिष्ट्य म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या या उरसाला संपूर्ण जगभरातून आमच्या चर्मकार समाजाचे बांधव आज या ठिकाणी उपस्थित राहतात. या ठिकाणी पहिला गलप वाहण्याचा मान हा चर्मकार समाजाचा आहे. संपूर्ण जगभरातून चर्मकार समाज आज या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आज सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून मिरजेतील सातपुतेवाडा मिरज या ठिकाणावरून या गल्फाची मिरवणुकीची सुरुवात होते. अतिशय मोठ्या भक्तिभाव वातावरणामध्ये वाद्याच्या गजरात हा गलफ या ठिकाणी अर्पण केला जातो. तसेच या ठिकाणी सर्व समाजाचे लोक सर्व फार मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी उपस्थित असतात. या ठिकाणी या उरसाला एकूण 649 वर्ष झालेली आहेत आणि 649 वर्षे ही सेवा अखंडित आणि अविरतपणाने चर्मकार समाजाने सुरू ठेवलेली आहे. असेच ही चंद्र सूर्य असूपर्यंत सुरू राहील असा हा आमच्या सर्वांचा मानस आहे.
दिनांक 5 रोजी हजरत ख्वाजा शमना मिरा साहेबांच्या 649व्या उरुसाला चर्मकार समाजाचा मानाचा गलेप अर्पण करून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मिरज शहर पोलीस ठाण्याचं सुद्धा या ठिकाणी 11 वाजता गलेप अर्पण करण्यात आला. या ठिकाणी हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते. मी दर्गा खादिम जमाततर्फे सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना या ठिकाणी सर्वप्रथम शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त लोकांनी या उरुसामध्ये यावं, सहभाग घ्यावा, मिरासाहेबाचा आशीर्वाद घ्यावा असं दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांच्यासाठी सर्व प्रकारची व्यवस्था सोय केलेली आहे. तसेच आज रात्री 9 वाजता दर्गा पटांगणाच्या आतील बाजूला भव्य असा कवालीचा कार्यक्रम आहे. या कवालीच्या कार्यक्रमाला सुद्धा सर्वांनी यावं. आणि उद्या दिनांक 6 रोजी सकाळी 8 वाजता महाराष्ट्र शासनाचा गलेप अर्पण होणार असून त्यानंतर गंधलेपचा कार्यक्रम, फात्याखानी आणि महाप्रसादाचा वाटप कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावा आणि मिरासाहेबाचा आशीर्वाद घ्यावा. गेले 700 वर्षापासूनच एक अशी परंपरा आहे की आज 649वा उरूस आहे. मिरासाहेबांनी पहिला गलेपचा मान चर्मकार समाजातल्या सातपुते घराण्याला दिला असून त्या अखंडित आजपर्यंत परंपरा चालू असून असेच हिंदू मुस्लिम एकत्रित येऊन पुढेसुद्धा सर्व उरूस साजरे करतील असे मी आवाहन करतो.